नमस्कार, मी श्रुतेश दिपक पाटील. मी आज किशोर मासिक अंक एप्रिल दोन हजार पंचवीस यामधील रामफळ ही कविता आपणासमोर सादर करणार आहे. या कवितेचे लेखक आहेत रवींद्र जंगम. एवढी तेवढी घेतली निगा, झाले जरी दुर्लक्ष. एवढी तेवढी घेतली निगा, झाले जरी दुर्लक्ष, घेऊन आला अस्सल गोडवा, वेधून घेतले लक्ष. झडली पाने फुटतील कोंब, उभा राही झेलीत ऊन. झडली पाने फुटतील कोंब, उभा उभा राही झेलीत ऊन. लहान मोठी ओबडधोबड आनंदाची दिसते खून. क्षणभर झालो माकड, चढलो सरसर झाडावर. क्षणभर झालो माकड, चढलो सरसर झाडावर. अलगद काढला लाल गोळा, घेऊन आलो हातावर. पिकले नाही थांबू थोडे माहीत होते मला. पिकले नाही थांबू थोडे माहीत होते मला. नाही एकटा हक्कदार, हिशेब थोडा केला. आई माई दादा ताई घातला सगळ्यांचा मेळ. आई माई दादा ताई घातला सगळ्यांचा मेळ. तुम्ही पण या चाखायला, आहे का थोडा वेळ? धन्यवाद.